साई मंदिर जवळील उसाच्या शेताला लागली आग, दोन एकर ऊस जळून खाक. आज दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी अंदाजे चार वाजताच्या सुमारास पुसद शहरातील साई मंदिर जवळ असलेल्या एका ऊसाच्या शेताला लागलेल्या भीषण आगीत तब्बल दोन एकर ऊस जळून खाक झालेला आहे. सविस्तर बातमी अशी की पुसद शहरापासून अगदी जवळ असलेल्या साई मंदिराच्या अलीकडे एच पी गॅसच्या गोडाऊनच्या मागे दिलीप नागोराव कुबडे राहणार पुसद यांचा शेत सर्वे नंबर बहात्तर मध्ये त्यांनी ऊसाची लागवड केली होती. या ऊसाला अचानकपणे आग लागली. बघता बघता दोन एकर ऊस जळून खाक झाला. यामध्ये दिलीप नागोराव कुबडे यांचे जवळपास दोन ते तीन लाखाचे नुकसान झाले आहे. या घटनेचे कारण एम एस सी बी विभागाच्या दुर्लक्षितपणामुळे ही आग लागली असल्याचे सांगितले जात आहे. लवकरच या घटनेसंबंधी शेतकऱ्याच्या व तलाठी यांच्या मुलाखतीसह सविस्तर बातमी प्रकाशित करण्यात येईल. त्याकरिता बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.